बेल आयकॉन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
Aone News महाराष्ट्रामधील सर्वांचे स्वागत आहे. सिंहस्थ कुंभमेळ्यात साधुग्रामसाठी अनेक वृक्षावर चालणार कुऱ्हाड. 1600 वृक्षावर मारली फुली, वृक्षप्रेमी आक्रमक. नाशिक आगामी सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर तपोवन परिसरात 40% वृक्षावर कुऱ्हाड चालवली जाणार आहे. नाशिक आणि त्र्यंबकेश्वरला 2027 मध्ये सिंहस्थ कुंभमेळा होत आहे. या अनुषंगाने नाशिकच्या तपोवनात परिसरात 1200 एकर जागेवर साधुग्राम साकारण्यात येणार आहे. याचं काम नाशिक महानगरपालिकेच्या वतीने करण्यात येत आहे. यासाठी महानगरपालिकेच्या 54 एकरवरील 1670 वृक्षावर पिवळ्या रंगाची फुली मारली असून त्यापैकी 40% वृक्ष कुऱ्हाड चालवली जाणार आहे. 31 ऑक्टोबर 2026 रोजी ध्वजारोहण सोहळ्याच्या अधिकृतरित्या कुंभमेळ्यास सुरुवात होईल. त्यानंतर देशभरातून साधू महंतांचे आगमन होईल.
पाहिजे तर जसे हे म्हणाले तसं राहुटी किंवा कॅम्प हे तुम्ही लावू शकतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं हे आपण ज्या ऋषीमुनींसाठी करतो आहे, तर ऋषीमुनी हे जंगलामध्ये जाऊन तप करतात. हे तपोवन आहे, जे इथं वनाशिवाय तपोवन असूच शकत नाही. त्यामुळे आमचं असं म्हणणं आहे की ह्याला तुम्ही अजिबात डिस्टर्ब करू नका. तुम्हाला जर काही करायचं असेल याच्यामध्ये तर तुम्ही हे करा की तुम्ही ग्रीन डिझाईन आम्हाला असली पाहिजे, तर ग्रीन डिझाईन आम्हाला द्या. काय करणार आहात तुम्ही नेमकं हे आम्हाला सांगा. पण आमची भूमिका एकदम स्पष्ट आहे का इथल्या एकाही झाडाला आम्ही हात लावू देणार नाही आहोत. आणि ह्यावेळेस आम्ही नेहमीच नाशिकमध्ये झाडांसाठी लढतो, पण ह्यावेळेस पूर्ण नाशिक आमच्याबरोबर आहे. जळगाववरून मला फोन येतात, महाराष्ट्रातून फोन येतात, दिल्लीहून फोन येतात, का हे काय चाललंय तुमचं नाशिकमध्ये? त्यामुळे हे सगळ्या लोकांच्या सदिच्छा आमच्याबरोबर आहे आणि ते सगळे लोक आमच्याबरोबर आहेत.
एक मी सांगू इच्छितो की आपण जरी अशा पद्धतीने आंदोलन करत असतो तरी कायदा असतो कुठेतरी. तर एक कायदा राज्यघटनेने पास केलेला आहे, मी तुम्हाला तो वाचून दाखवतो. भारतीय राज्यघटनेतील कलम 48 अ नुसार राज्य पर्यावरणाचे संरक्षण आणि सुधारणा करण्यासाठी तसेच देशातील जंगले आणि वन्यजीवाचे रक्षण करण्यासाठी प्रयत्न करेल. हे कलम राज्य धोरणाच्या निर्देशात्मक तत्वाचा भाग आहे, जे 1976 मध्ये 42व्या घटना दुरुस्तीद्वारे समाविष्ट करण्यात आले. उद्दिष्ट पर्यावरणाची सुरक्षा आणि सुधारणा करणे. व्याप्ती जंगल आणि वन्यजीवनाचे संरक्षण करणे. अंमलबजावणी हे राज्याचे संवैधानिक कर्तव्य आहे आणि राज्य सरकारला पर्यावरणाचे संरक्षण करण्यासाठी आवश्यक पावले उचलण्यास सांगते. म्हणजे आपल्याकडे संरक्षण जंगल वाचवण्यासाठी एवढा मोठा कायदा केलेला आहे. आपण जर त्या कायद्यानुसार जर गेलो तर नक्कीच हे जंगल आपलं वाचेल, आपलं तपोवन वाचेल. त्यामुळे आपण सर्वांनी तो प्रयत्न करू की आपण कायद्याने गेलं पाहिजे, आपल्याकडून एखादा वकील आपण लावला पाहिजे, तो आपलं काम करेल. धन्यवाद.
आणि मला असं वाटतं चंदन पवार आपल्याला मदत करावी थोडी
हे जे काही चाललेलं आहे ना, हे फक्त आणि टेंडरिंगवर पैसे कमवण्यासाठी जे सरकार काम करतंय. सरकार ज्यावेळेस निवडून आलं तेव्हापासून मागच्या कुंभमेळ्याला गिरीश भाऊ महाजन यांनी कुंभमेळ्याचं नियोजन केलं, पण नाशिक शहराला जे पालकमंत्री पाहिजे होते जिल्ह्याला, तर पालकमंत्र्याचा घोळ करून हे जे पालकमंत्री म्हणून कुंभमेळा मंत्री आलेले, यांना फक्त जमिनी लाटायचंय, पर्यावरणपूरक हा कुंभमेळा करायचा नाही, हा त्यांचा उद्देश दिसतोय. आणि या पद्धतीने ते वेगवेगळ्या फंडे वापरताय आणि जनसामान्यांना ते नाही का वेठीस धरताय. आता मागच्या 4 वर्षापूर्वी जो कोरोना काळ आला, त्या कोरोना काळात ऑक्सिजनची जी कमतरता भासली, त्यावेळेस लोक अक्षरशः ऑक्सिजनमुळे तडफडून मेले. आणि ह्या जंगल आता नष्ट करण्याचं काम जे करताय आणि हे कुंभमेळ्यामध्ये जे साधू संत येणार आहे, तर साधू संत हे तपोवनात येणार आहे की ते तपो जंगल, ते काय म्हणतात, कॉन्क्रीटच्या जंगलात नाही येणार आहे, ते तपोवनात येणार आहे. आणि ते इथं आल्याच्या नंतर त्यांना झाडच दिसले नाही, तर जे कुंभमेळा मंत्री आहे किंवा इथलं महाराष्ट्र सरकार आहे, याच्यावर नक्कीच ते नाही का नाराज होतील किंवा त्यांना शाप देतील का तुम्ही नाही का सद्बुद्धी वापरा आणि झाडं जगवा आणि देश वाचवा.
एकीकडे कुंभमेळ्यासाठी सरकार झाडाच्या कत्तली करत असताना नाशकातील एका चिमुरडीने आपल्या वाढदिवशी 50 झाडांचे वृक्षारोपण करत वृक्ष संवर्धनाचा संदेश देत आदर्श निर्माण केला आहे. कीर्ती ज्ञानेश्वर सांगळे ह्या 11 वर्षीय चिमुकलीने आपल्या वाढदिवशी व्ही एन नाईक शिक्षण संस्थेच्या मखमलाबाद येथील विद्यालयाच्या प्रांगणात वृक्षारोपण करत आपला वाढदिवस साजरा केलाय. चिमुरडीचे सर्वीकडे कौतुक होत आहे आणि आता ह्या सर्वांची गरज आहे. आपण बघत आहात Aone News Maharashtra, प्रतिनिधी योगिता हिरे, Aone News Maharashtra. धन्यवाद. आपल्यास आवडल्यास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.
द्यायची प्रतीकला.